पोलिसांकडे आणि ट्रॅफिक वाहतूक पोलिसांकडे एक लेटर दिले.
निवेदन पत्र दिलेलं आहे, काय सांगाल?
काय मागणी आहे?
2 दिवसापूर्वीच पाहिलं असेल तुम्ही, धारावीला सिलेंडर ट्रक भरलेला, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्फोट झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही असे बातमी तर येते, परंतु लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि चारकोप विधानसभेमध्ये पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा या सिलेंडर भरलेल्या सिलेंडरच्या गाड्या उभ्या असतात या ठिकाणी. जबकी आपला छत्रपती शिवाजीराजे कॉम्प्लेक्स एवढं कपोल शाळेजवळ आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 10-10, 15 गाड्या सिलेंडरनी भरलेल्या गाड्या उभ्या असतात, रस्त्यावरती उभ्या असतात. अहो, येणाऱ्या जाणाऱ्या एखादा स्फोट झाला, रस्त्यावरती गाड्या बाईकवाले जातात, जर स्फोट झाला, त्याची जीवितहानी झाली तर कोण जबाबदार आहे याला? यांच्यावरती कारवाई कोण करणार? या सिलेंडरचे जे सप्लायर्स आहेत या लोकांना जेव्हा लायसन्स मिळतं तर ऐकलेलं आम्हाला माहिती मिळाली त्याप्रमाणे या लोकांना मोठं एखादं गोदाम दाखवावं लागतं. त्या त्या ठिकाणी गोदामच्या बाजूला पण कुठलं वसाहत नसली पाहिजे, रहिवाशांची नसली पाहिजे. अशा प्रकारे जर गोदाम पास होतो, तिथून जर यांना जेवढे लागणारे सिलेंडर ज्या ठिकाणी पोहोचवायचे आहेत तेवढा ट्रॅव्हलिंग चार्ज मिळतो. या सर्व वाचवण्यासाठी हे लोक करतात, याचा पैसा हे लोक खातात हे लोक, आणि या रस्त्यावरती गाड्या उभ्या करतात, लोकांच्या जीवाशी खेळतात. जर या लोकांना पैसा मिळतो तरीसुद्धा लोकांच्या जीवाशी खेळतात, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता अजून एक माहिती मिळते की हे भरलेले सिलेंडर त्यातलं कसं कुठल्या यंत्रणा वापरतात, त्यांतले गॅस काढून दुसऱ्या खाली सिलेंडर करून लोकांना सिलेंडरचा गॅस पण कमी मिळतो, म्हणजे ब्लॅक मार्केटिंग पण या लोकांचं चाललेलं आहे. तर यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. यांचे जेवढ्या गाड्या आहेत त्या ताब्यात घेतल्या पाहिजेत. यासाठी आता कांदिवली वाहतूक विभागाला, कांदिवली पोलीस स्टेशन आणि चारकोप पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिलेलं आहे. या 2-3 दिवसात जर कारवाई, आणि त्यांचे व्हिडिओही दिलेले आहेत की या ठिकाणी गाड्या आजही उभ्या आहेत, आत्ताही उभ्या आहेत. जर या लोकांनी 2 दिवसात त्या गाड्यांवरती कारवाई केली नाही, त्यांचे जे मालक आहेत त्यांच्यावरती कारवाई केली नाही, मग मनसे स्टाईलने आम्ही रस्त्यावरती उतरून मग आंदोलन करू. मग नंतर जो परिणाम होईल याला पूर्ण पोलीस प्रशासन जबाबदार असेल.
महाराष्ट्र नवनिर्माण
गॅस एजन्सी ह्या जे पूर्ण लायसन्स घेण्याचं काम करतात, मात्र यांच्याकडे जे परवानगी दिले दिले जातात ते कुठेही परवानगी नसते. याची माहिती तुम्ही गॅस एजन्सीला दिलेत का?
नक्कीच आता पत्र तिथे पण दिलेलं आहे. कारण काय बघा, नियम आहेत की हे लोक जेव्हा लायसन्स पास होतो यांना गोदाम कंपल्सरी दाखवावंच लागतं ना. मग गोदाम दाखवल्यानंतर गाड्या भरलेल्या इथे उभ्या कशा असतात?
म्हणजे यांच्याकडे गोदाम नाही आहेत. हे लोक रस्त्यावरती गाड्या उभ्या करतात, सिलेंडर ठेवतात आणि तोही पैसा खातायत, येणाऱ्या ट्रॅव्हलिंग चार्जेस खातायत आणि हे लोक गव्हर्नमेंटलाही लुटतायत. त्या ठिकाणी जे जे मेन एजन्सी आहेत, HP असो, भारत गॅस एजन्सी असो, या लोकांकडे तर पैसे घेतायत नाही लोक. आणि हे ब्लॅक मार्केट, यांचे लायसन रद्द झाले पाहिजेत, यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. लोकांच्या जीवाशी खेळतात रस्त्यावरती गाड्या. रस्ता हा रहदारीसाठी आहे का यांच्यासाठी पार्किंगसाठी आहे? एखादा स्फोट झाला तर काय होईल? आज मालोनीमध्ये माहिती आहे, एक 4 माळ्याच्या अनुत्राज बिल्डिंग रस्त्यावर पडली, त्याच्यानंतर काय जाणार एक कुठला तरी बाईकवाला होता, 2 माणसं त्या बिल्डिंग खाली दाबले गेले, रस्त्यावरती जात होते ते. असाच प्रकार एखादा गाड्या घेऊन चालल्या, स्फोट झाला, मेला तो बिचाराचं काय, म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या जीवाशी खेळतायत का नाही? यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मग आम्ही मनसे स्टाईलनी रस्त्यावरती उतरू.
तर तिथे मेट्रोच्या कारशेड एक मोठा अपघात होऊ शकतात, मेट्रोचं नुकसान होऊ शकतं.
नक्कीच आहे, मेट्रो कारशेड यार्ड आहे तिकडे, तिकडे वसाहत आहे, रहिवासी राहतात त्या ठिकाणी स्लममध्ये. स्फोट झाला तर स्लम भाग आहे तो. आता धारावीसारख्या भागात झालेला आहे. एका लोकांची जीवाशी एखादा जीव गेला ते वाट बघतायत का हे पोलीसवाले? यांच्यावरती कारवाई 2 दिवसात जर पोलिसांनी केली नाही, चारकोप पोलीस स्टेशन असो, कांदिवली पोलीस स्टेशन असो, या कांदिवली वाहतूक विभाग असो, 2 दिवसात कारवाई नाही केली तर तिसरा दिवस हा मनसेचा असेल.